तुमची त्वचा काळवंडली असेल किंवा पिगमेंटेशन, मेलाझ्मा, सन टॅनिंग हा प्रॉब्लेम असेल तर हे तीन अन्नपदार्थ जे आहेत ते तुम्हाला खूप मदत करतील. जेव्हा पण त्वचेवर असे जे काही प्रॉब्लेम होतात, त्वचा काळवंडते किंवा टॅनिंगचा प्रॉब्लेम होतो, पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम होतो, तेव्हा आपण हा विचार करतो की आपण वरून काय लावलं पाहिजे. पण जर असे काही अन्नपदार्थ त्यांचं जर तुम्ही रेग्युलरली सेवन केलं तर पिगमेंटेशनचा त्रास आतून कमी होण्यासाठी मदत होते. तर पहिलं जे आहे ते म्हणजे व्हिटॅमिन सी रिच foods, म्हणजे जसं की लिंबू, सिट्रस फ्रुट्स म्हणजे संत्र किंवा आवळा. तर असे फूड जर तुम्ही रेग्युलरली घेतले तर पिगमेंटेशन कमी होण्यासाठी मदत होते. बघा, जेव्हा आपण त्वचा काळवंडते किंवा डार्क स्पॉट्सचा प्रॉब्लेम होतो तेव्हा मेलॅनिन प्रोडक्शन जे आहे ते त्वचेमध्ये वाढतं. व्हिटॅमिन सी जे आहे मेलॅनिन प्रोडक्शन आतून कमी करण्यासाठी मदत करतं आणि पिगमेंटेशनचा त्रास कमी होतो. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे गाजर. सो गाजरमध्ये बीटा कॅरोटीन असतं. तो सूर्यकिरणातून किंवा सूर्यप्रकाशातून जे काही युव्ही रेडिएशन आपल्या त्वचेवर पडतात तो त्यापासून जे बीटा कॅरोटीन आहे आपल्या त्वचेला प्रोटेक्ट करतं. जेव्हा पण हे जे काही अल्ट्राव्हायोलेट किरण आपल्या त्वचेवर पडतात तेव्हा जो पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे तो वाढून जातो, टॅनिंगचा प्रॉब्लेम होतो. सो रेग्युलरली जर तुम्ही गाजर घेतलं तर ह्यामध्ये असलेलं बीटा कॅरोटीन जे आहे ते आतून तुमच्या त्वचेला प्रोटेक्ट करतं आणि टॅनिंग, पिगमेंटेशनचा त्रास कमी होतो. तिसरं आहे टोमॅटो. टोमॅटोमध्ये लायकोपिन असतं. सो लायकोपिन याचे बरेच फायदे आहेत. लायकोपिन हे एक अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे फ्री रॅडिकल्स पासून ते आपल्या त्वचेला वाचवतं. त्यासोबतच मेलॅनिनचं प्रोडक्शन आहे ते कमी करतं आणि नवीन सेल्स बनवण्यासाठी आपल्या त्वचेला मदत करतं. त्यामुळे त्वचेला एक हेल्दी ग्लो येतो आणि पिगमेंटेशन नॅचरली कमी होण्यासाठी मदत होते.